Pune अपघात प्रकरणातली सर्वात महत्त्वाची आणि अपडेट बातमी, Pune कार अपघातातील आरोपीच्या ब्लड रिपोर्टमध्ये फेरफार केल्याच्या आरोपात ससूनच्या डॉक्टरला अटक करण्यात आली आहे. डॉक्टर अजय तावरे यांना Pune गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. अपघात झाल्यानंतर आरोपीचं ब्लड सॅम्पल घेण्यात आलेलं होतं, मात्र या रिपोर्टमध्ये फेरफार केल्याचा आरोप डॉक्टर तावरेंवर करण्यात आलेला आहे. महत्त्वाची बातमी या क्षणाची, Pune अपघात प्रकरणातली सर्वात महत्त्वाची अपडेट घडामोड, या आरोपीच्या ब्लड रिपोर्टमध्ये फेरफार केल्याचा आरोप डॉक्टरांवर ठेवण्यात येतोय. डॉक्टरांचं नाव आहे अजय तावरे. आरोपीच्या ब्लड रिपोर्टमध्ये फेरफार केल्याचा मोठा आरोप त्यांच्यावर आहे. Pune गुन्हे शाखेच्या पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. अरुण मेहत्रे सध्या आपल्या बरोबर आहेत. या सर्व घडामोडींबाबत तपशील त्यांच्याकडून जाणून घेऊया. अरुण, मोठी घडामोड आहे, डॉक्टरांना आता अटक करण्यात आली आहे. तावरे, डॉक्टर तावरेंना काय नेमकी या संदर्भातले अपडेट्स?
गेल्या आठवडाभर आपण हा प्रश्न उपस्थित करत होतो की आरोपीच्या वैद्यकीय तपासणीचा अहवाल अजूनपर्यंत का आलेला नाहीये, तर त्याचं उत्तर आता मिळालं असं म्हणता येईल. अल्पवयीन आरोपीचे ब्लड सॅम्पल घेतले गेले होते आणि त्याचा अहवाल हा ससूनकडे, त्याचे नमुने Sasoon Hospital मध्ये पाठवण्यात आलेले होते आणि त्याचा रिपोर्ट येणं अपेक्षित होतं. मात्र दरम्यानच्या काळात हे सगळं घडल्याचं किंवा पुरावा नष्ट करण्यासाठी कुठल्या पातळीवरती गेले असल्याचं यातनं स्पष्ट होत आहे. एका बाजूला अल्पवयीन आरोपीची केस किंवा गुन्हा अंगावर घेण्यासाठी ड्रायव्हर ड्रायव्हरवरती दबाव आणला जात होता, तर दुसऱ्या बाजूला अल्पवयीन आरोपीच्या रक्तामध्ये त्यांनी मद्यप्राशन केल्याचे नमुने सापडू नयेत यासाठी प्रयत्न केले जात होते आणि ससूनला लागलेली कीड पुन्हा एकदा ह्या निमित्तानं अधोरेखित झालेली आहे.
होय,
Sasoon Hospital मधल्या एका विभाग प्रमुखाला अटक करण्यात आलेली आहे आणि आज या विभाग प्रमुखाला डॉक्टर अजय तावरेला कोर्टात हजर केलं जाईल आणि त्यावेळी आपल्याला या प्रकरणातले किंवा किंवा या गुन्ह्यातले आणखी तपशील कळू.
अगदी. अरुण, जसं आता आपण सांगितलं की हर तऱ्हेनं या प्रकरणामध्ये कुठेतरी वेगळं वळण देण्याचा प्रयत्न केला, आरोपीला वाचवण्यासाठी हर तऱ्हेनं प्रयत्न करण्यात आले, मात्र आज नेमक्या या संदर्भात पुढे आणखी काय घडामोडी घडणार आहेत ज्यावर आपल्याला लक्ष ठेवायचं आहे?
निश्चितपणे म्हणजे एका बाजूला या अजय अटक करण्यात आलेल्या ससूनच्या आरोपीला आज कोर्टामध्ये हजर केलं जाईल आणि कशा पद्धतीनं त्यांनी रिपोर्टमध्ये अहवालामध्ये फेरफार करण्याचा, छेडछाड करण्याचा प्रयत्न केला हे समोर येईल. आणि दुसऱ्या बाजूला इतर आरोपी म्हणजे प्रामुख्यानं विशाल अगरवाल जो याच गुन्ह्यामध्ये पुरावा नष्ट करण्याच्या गुन्ह्यामध्ये आरोपी आहे आणि न्यायालयीन कोठडीमध्ये आहे, तर त्याला देखील Pune पोलीस पुन्हा एकदा त्याचा ताबा मागण्याची शक्यता आहे.
हम्म ठीक,
कारण सुरुवातीला त्याला अल्पवयीन मुलाला गाडी चालवायला दिली, दारू प्यायला परवानगी दिली यासाठी म्हणून अटक करण्यात आली होती आणि त्याला काही दिवस पोलीस कोठडीत ठेवल्यानंतर न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती.
होय होय अगदी ठीक,
मात्र त्याच्यावरती आणि त्याच्या वडिलांवरती म्हणजे सुरेंद्र अगरवालवरती आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आला, ज्यामध्ये ड्रायव्हरवरती दबाव आणून त्याला धमकी देण्याचा आरोप करण्यात आला होता.
अगदी अरुण, या सर्व घडामोडी आज या प्रकरणाबाबत घडतात, जरूर लक्ष ठेवून राहा. वेळोवेळी आपल्याकडून या संदर्भातले तपशील जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.